अन्यथा मग आमच्याच जाऊच्या विलास भाऊ करतील. आपणच संघ आणलो जमे की काम. रोहित भाऊ वरती इकडे या. रोहित भाऊ.
बसनाच.
त्या बांद्रा इथे सेमच दिसते, फक्त रिक्षामध्ये फरक आहे ना बस.
भाऊ सामना रोहित भाऊ विशाल वाजून सामना घडून आणा. रोहित भाऊ विशाल वाजवत दोन्ही संघ गरम आहेत, बाम लावलेले आहेत, कोणी उडू शकत.
नॉर्मल म्हणून
बांद्रा वर्सेस कोलीतमारा. सर्व दर्शकांना विनंती आहे, खूप छान सामना आहे. कोलीतमारा राज्यस्तरीय खेळलेले आहे, त्यांचे खेळ बघण्याकरिता सर्व दर्शकांनी वेळ न घालवता ग्राउंड नंबर 1 वर अश्विन बांद्रा चॉईस ग्राउंड रेड
बोल हो एक रुपया बे.
Choice ground.
Red आहे हा. भाऊ पोलीस मारा, रेड आहे त्यांच्या. ठीक आहे.
दावद्याच्या संघाला विनंती आहे, त्यांनी आपले डेकोरेशन बांधून घ्यावा. दावद्याचा संघ रोहित भाऊच्या मार्गदर्शनाखाली पाल बांधावा. रोहित आणि राहुल चॅम्पियन आहे पाल बांधण्यात, एम्पली घेऊन करतात कधी कधी. खूप छान रेड बांद्रा संघाची, हाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि स्लिप मारलेला आहे. अपयश की यश, अपयश आलेला आहे. परत आपल्या कोर्टमध्ये 3 नंबरचे रेडर रेड करताना बघूया काय करतात आपल्या संघासाठी. स्लिप कधी सोडतात कधी हाताने मारतात आणि परत आपल्या कोर्टमध्ये जाईल असं वाटत आहे आणि गेलेल्या त्यांनी सेफ आपल्या कोर्टमध्ये. बांद्र्याच्या रेडर रेड करताना
समोर येतो.
9 नंबरचे रेडर आणि परत आपल्या कोर्टमध्ये.
1 नंबर सॉरी 11 नंबरचे खेळाडू गजू. आवाज काय गजू, आवाज नाही आम्हाला.
नको बे, कोणी खालतं बसला मी इकडं नाही तर बस.
आदिवासी विभागातून विदर्भस्तरीय राज्यस्तरीय खेळलेले गजू भाऊ. तसेच 9 नंबरचे खेळाडू रेड करताना हालचाल हळूवार. आतापर्यंत कोणत्या संघाने आपलं खातं उघडलेलं नाही आहे. आवारा अक्को भाऊ रेड करताना अनुभव खेळाडू 8 नंबरचे कट्टप्पा, आमच्या क्षेत्रात गाजलेले आमचे सिनियर प्रल्हाद भाऊ उईके. आणि परत आपल्या कोर्टमध्ये खूप अनुभव आहे भाऊ. बांद्र्याला विनंती आहे, थोडा पकडायला थोडा विचार करा. रऊ सारे मच्छी सारखं निघतं जाळीतून, कधी जंप मारत, कधी उभं खुदत, कधी आडवा खुदत खुदतावर. पुन्हा एकदा गजू भाऊ रेड करताना गजू भाऊ गळी हाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न. खूप छान सामना बांद्रा वर्सेस कोलीतमारा या संघामध्ये.
रोहित सायमनला बे तुला.
आ म्हटलं होतं ना. चालेल सिर्फ एक जण गरम तिथे लोकेश.
हे चादर गरम आहे, हे चादर नाही का गंद्याची.
हां. नाही तो खेळते सही, पण त्याची तेच एक गलत आहे.
फक्त नाही का माइंड नाही फ्रेश नाही ठेवता नाही का.
खूप छान हालचाल आपल्या शरीराचे करताना रेडर
शांत नाही ठेव माइंडले तो.
जल्दी नाही का.
आणि परत येण्याचा संभव.
गलती नाही पाहिजे. लीडची लीड राहिली की ना मग पाहिजे कसा गरम होते, मग जास्त चिडते. गलती तूच तुझीच होती.
पुन्हा एकदा आलेला अनुभव खेळाडू.
थांब बे, घर आणायचं बनवले ते.
क्या बात है, क्या बात है, खूपच छान रेड.
म्हटलं होतं ना गरम जल्दीच होते.
त्याला जिंदा करायच्या करत बहुत रिक्षी मारायला लागला बी होता, म्हटलं होतं ना रिक्षी मारायला.
खूप छान रेड आणि तितकं छान पकड. भाऊ लहान आहेत, 45 वेट आहे त्यांचं.
गौरव
पुन्हा एकदा परत तोच रेडर, तीच रेड, तेच 2 पॉईंट घेऊन. या टुर्नामेंट नंतर ते रिटायरमेंट बी घेऊ शकतात. वय जवळपास 80चे झालेले आहे, केस गेलेले आहेत सर्व. एक नंबरचे रेडर रेड करताना बांद्रा संघाकडून गजूभाऊ रेड करताना बघूया आपल्या संघासाठी काय करतात. प्रल्हाद भाऊने आपलं काम केलेलं आहे, संघाला आघाडी मिळवलेली आहे, परंतु आपल्या इथे युती चालतं भाऊ.
सेकंड.
खूप छान रेड ओळंबा संघाकडून आणि तितके छान. क्या कमाल किया यार प्रल्हाद दोस्त, सीनियर है गुरुजी.
गौरव थोडा समोर हो का तो.
1+2 3 पॉइंट पुन्हा कोलीतमारा संघाला मिळालेला आहे. कोलीतमारा संघाचे सर्व खेळाडू, तिथून एकमेव खेळाडूला सर्व श्रेय जात, तो आहे प्रल्हाद भाऊ उईके अक्को.
पहले हाफ के 3 मिनट से
बोलना इधर ही तो रे, ये अपने इधर ये लगे देख कबड्डी, ये अपने स्कोर बोर्ड, स्कोर बोर्ड.
त्यानंतर होणारा सामना नांदेड वर्सेस रामटेक. नांदेड वर्सेस रामटेक या दोन्ही संघांना विनंती आहे, हा सामना होताच तुमचा सामना घेण्यात येईल. तरी सर्वांना विनंती आहे की इकडे तिकडे न जाता, कारण संघ नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे आणि दुसरं संघ नागपूर जिल्ह्याचे आहे, रामटेक तालुका, तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय यांची मॅच आहे. तरी सर्व दर्शकांना विनंती आहे, कोणी मॅच मिस करू नये.
गौरव थोडंसं उभा होते का?
पहिल्या हाफच्या 2 मिनिट से.
आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन तसेच मंडईचे आयोजन केलेले आहे.
थोडंसं मला बीचात उभा होऊ दे. हा सर उभा होते तर व्हिडिओ जमत नाही बनवता.
तरी सर्व खेळाडूंना विनंती आहे, कोणी आपल्या गावाकडे जाऊ नये, सायंकाळी कार्यक्रम बघूनच जावं.
हा इथं बसू शकते, हा इकडे बसू शकते म्हणतो हा इकडे.
आमच्या मंडळाची कळकळीची विनंती आहे.
कमलेश बॅक.
रामटेक रणजित भाऊ विके यांना विनंती, आपल्या संघाला थोडा ऊर्जा द्यावा, जोश द्यावा, ओसी द्यावा, काहीतरी द्या, ऊर्जा द्या भाऊ आपल्या संघाला. ग्लुकोजची व्यवस्था करता येत असेल रणजित भाऊ आपल्या नरेगा फंडातून तर बोलवावं.
पहिला हाफाचा 1 मिनिट. 5 सेकंड.
खूप छान सामना बांद्रा वर्सेस कोलितमाऱ्यामध्ये.
एकच आहे.
सर्वश्रेय 8 नंबरचे खेळाडू प्रल्हाद भाऊ, आमचे तादू अक्को. आणि यानंतर होणारा सामना रामटेक वर्सेस नांदेड. पुन्हा एकदा रव मच्छी आपल्या कोर्टमध्ये आलेल्या जाड पकडून ठेवा. 8 ते 10 बोटी लागते या मच्छीला. खिल्प मोठे असल्यामुळे हातात येत नाही. पुन्हा बांद्राचे खेळाडू रेड करताना आणि तितकी छान पकड कोलीतमारा संघाचे. 1001 रुपया. हे सर्व खेळाडूंना विनंती आहे, त्यांनी 30 नोव्हेंबर 2024 ला दौलापूर सावंगी या गावात जाऊन आपल्या स्पर्धेमध्ये सहभाग व्हावा.
कलेक्टरच्या म्हणण्यानुसार दौलापूर सावंगीमध्ये 5 पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे.
45.
प्रथम पुरस्कार आहे 15,000, द्वितीय पुरस्कार आहे 10,000, तृतीय पुरस्कार आहे 7,000, चतुर्थ पुरस्कार आहे 5,000 आणि पाचवा पुरस्कार आहे 3,000. तरी सर्वांनी, सर्व खेळाडूंनी आपापला संघ घेऊन दौलापूरला 30 नोव्हेंबरला जाण्याची कृपा करावे. धन्यवाद. यानंतर होणारा सामना नांदेड वर्सेस रामटेक. दोन्ही संघांना विनंती आहे, कोलीतमाराच्या कोचला विनंती आहे, त्याने टाइम ऑफ घेऊन कोचिंग करावं. संदीप भाऊ टाइम ऑफ घेऊन कोचिंग करावा. माणिक भाऊ, तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
5 सेकंड.
आता बोलू नका, टेक्निकल पॉईंट.
त्यानंतर होणारा सामना आटीकाटीच्या भाऊ, वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळे खेळाडू.
मानेगाव हो, सांस्कृतिक डान्स इल्ले सार्वजनिक वाले हिंगे छवना भी ना बाळू तोड वाहिनी हिंगे दिलमुलक वेरी हासी अंदर दूसरा चालू है इन्हें दूसरा राउंड. दिल्ली, नांदेड़, सिवनी, रामटेक,
कोलीतमारा, धौलापूर.
<laughs> कोलीतमारा वाले टीम काय, वाले टीम काय
छान पकड कोलीतमारा संघाची.
भाई
यानंतरचा सामना नांदेड वर्सेस रामटेक. दोन्ही संघांना विनंती आहे, मैदानावर उपस्थित व्हा. सामना संपलेला आहे, तरी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जिथे कुठे असाल तुम्ही त्याच पोझिशन मध्ये मैदानावर यावं.
हाँ
कालच्या पाणी तसाच आहे. दिलं कोण नाही तर मग पाणी मागून
20,000 एंजॉय है ना आदमी जीते फायनल बत हिंगे फायनल येतात टॉप टीम आहे ना एलगरसन ना
5 सेकंड.
नाक वायू ना.
वातंग ना दुकान. हाँ, समोसा कचौड़ी पान सब है. बतियो ना नहीं.
यानंतर होणारा सामना नांदेड वर्सेस रामटेक. 3 नंबरच्या रेडर कोलीतमारा संघाकडून रेड करत आहात
हाँ, भजिया वाले भी है बोले जना.
आणि परत आपल्या कोर्टमध्ये
हाँ, ये लाख ना बजट इल्लट ना बोर संजय नी के वाई तर बा. हाँ, अरे ते ई मटे ततकी ठंडा आला ना खाली पीली येईल ते दुकान लागशी ना बा.
5 सेकंड.
हाँ, इंगे अद्दे चालू है एम्पायर गिरी. इलो येड इलो येड
पुन्हा एक पॉइंट माने कोलीतमारा संघाला.
ये रोज तोड़ना गाटू चिनी क्या तो. हाँ, तो पैसा री वाई के अंदर तो ना हमेशा काम नहीं अन्नो निले ना दिलाड़ो मामो
खूप छान पकड कोलीतमारा संघाची.
बड़ा फिर.
बरं, नांदेड वाला संघ,
हाँ, बती ना
नांदेड आणि रामटेक या दोन्ही संघांना विनंती आहे, 2 मिनिटाच्या आत ग्राउंड नंबर 1 वर उपस्थित व्हावं.
दिल्ली है ना फाइनल
ऊन खूप होतात, टायमाचे भान ठेवावा.
ना टीम
सायंकाळी आमच्या इथे मंडई आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी
बड़ा फिर बड़ा
आपली उपस्थिती सायंकाळी दर्शवावं.
हो वाई की जुगाड़ा रे. हाँ,
बैतूलचे
तची येत की वे नहीं आई सब ताई भी.
डान्स ग्रुप आपल्या इथे उपस्थित होणार आहे, तरी सर्व दर्शकांना विनंती करते त्यांनी मंडई बघण्याकरिता आणि सांस्कृतिक कार्यक्रम बघण्याकरिता सायंकाळी 8 वाजता सर्वांनी उपस्थित व्हावं.
हो RS RS
final खेळायचं आहे.
जोर लावू लावू
खडकुड खडकुड वाले तरी मजा येते.
8 नंबरची कतला रेड करताना आणि थोडा जाडीपासून दूर आणि गडी बाद केलेला आहे. बहुत झाडा फाडते
खुशाल आहे बे, खुशाल टाक ना.
आणि तितके छान डिफेन्स. 8 नंबरचा खेळाडू अक्को प्रल्हाद भाऊ, अनुभवी खेळाडू कोलीतमाऱ्याचे.
बे खुशाल टाकशी ना तर.
जितकं छान अनुभव आपल्या टीम मध्ये राहील तितकं छान ते प्रदर्शन सुद्धा करतात. या कोलीतमारा संघाने दाखवून दिलेलं आहे आपल्या खेळातून कोणतीही हालचाल न करता. त्यानंतर होणारा सामना रामटेक वर्सेस नांदेड. दोन्ही संघ सावलीत खेळणाऱ्या भाऊ, तुम्हाला ऊन लागेल म्हणून लवकरात लवकर मैदानावर उपस्थित व्हावं.
3 मिनिट.
नांदेड वर्सेस रामटेक. पुन्हा एक पॉइंट कोलीतमारा.
टाक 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 टाक, काही नाही, टाक.
कोलीतमाऱ्यामध्ये कोण रेडर कोण डिफेंडर काही कळत नाही. तोच रेडर तोच डिफेंडर, ऑलराऊंडरच्या भूमिकेत साथीच्या साथी खेळाडू. आणि पहिल्यांदा आमच्या बाबा विकेट झालेला आहे. वयाच्या हिशोबात त्यांनी घाई केलं.
शेवटचे 2 मिनिटं.
झाप मार बे पर्सेंट टाक, लास्ट टाकून घे.
खूप छान रेड कोलीतमारा संघाकडून. जवळपास 4 ते 5 लोन मारताना.
नाही, वेळ आहे, 1.5 मिनिटं वेळ आहे.
खाली जा ना, कमलेशला बोलाव. हा, ठीक आहे ना. ग्राउंड नंबर 2 वर बोलवा.
हे कमल्या टाक.
शेवटचा मिनिट.
नांदेडवाले.
खूप छान.
ग्राउंड नंबर 2 वर बोलवा.
घे, लास्ट रेड आहे कमल्या.
2 नंबरवर रामटेक वर्सेस नांदेड. दोन्ही संघांना विनंती आहे, त्यांनी वेळ न घालवता नांदेडचे संघ उपस्थित झालेला आहे तरी.
देऊन द्या ना मॅच.